वर्षानंतर ना आम्ही गेलो होतो खंडोबाच्या दर्शनाला आणि खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते म्हणून पण जाणं होत नव्हतं.
चालली होय बॅग भरून?
चालले, मला नाही थांबायचं तुमच्या इथं.
अरे बापरे.
लय मला बोलणे देत आहे तुम्ही.
हा.
काय करायचं?
ती हळद कुंकू तुम्ही इकडे टाका आणि तुम्ही नेसा.
रात्री अच्छा तोडलंय का कोणीतरी?
हा.
उभी राहिलेले गाडीला हे केलेलं आहे. Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही गेलो होतो सकाळ सकाळ आमच्या खंडोबाला, कुलदैवतला, अंदूरला. तर त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला दाखवलं आहे कुठे गेलो आहे, काय गेलो आहे, कशासाठी गेलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हे बघा ट्रेन आमच्या इकडे, माझ्या सासरी बाजूलाच ट्रेन जाते. तर खूप छान आहे व्ह्यू बघण्यासारखा. पण आदित्यची तब्येत खराब झाली आहे, सो तो झोपलाय, म्हणून मी फक्त अंदूरचं जिथे गेली आहे तितकंच दाखवलंय.
चालली होय बॅग भरून?
चालले, मला नाही थांबायचं तुमच्या इथं.
अरे बापरे.
लय मला बोलणे देत आहे तुम्ही.
हा का?
तुमच्यामुळं मला बोलणे बसतात ते. मी नाही थांबणार आहे आता.
बाबो, आता काय करायचं? हा, नाही थांबणार?
तुमच्या मग मम्मीचं ऐका, तुमचं ऐका, मी नाही मोकळी.
बॅग बिग भरून रेडी? हा.
हा काय हा मस्करी नाही करत, खरंच चालले, कळलं ना?
बर. बर बर. हा.
हा.
आता तिथं फुल एसी लागते की आता हिवाळ्याचे दिवस आहे.
नॅचरल एसी लागते तिथं, हवा चारी बाजूनी.
अरे आता सध्या फुल एसी आहे नैसर्गिक दिवसा बी एसीचेच आहे.
हा हा.
बघ.
बघ काय करते, ठरव लवकर.
मरू दे तिकडे, मला नाही जायचं. मला गाडीत पाठवत आहे होय.
असं असं पाठवत असले तर जात नाही म्हणलं.
प्लॅन प्लॅन कॅन्सल. अरे खर्च पण अं, वाचल माहिती का?
हा,
मोजून चाळीस रुपयात अं, पुणे, म्हणजे पुण्यावरनं हडपसर पर्यंत.
चाळीस पण नाही लागायचे.
हा अरे.
त्याला काय हाफ तिकीट नाही तर लाडका भाऊ कोण नाही तुमचा.
मग नाही काय
हे? केंद्र सरकारला लाडकं कोण नाही.
इथंच आहे फक्त राज्य सरकारला.
हं, राज्य सरकारला लाडके भाऊ आहेत.
हा.
गुड मॉर्निंग मंडळी. वाजले सकाळचे सहा आणि आज पहिल्यांदा लाईफमध्ये वर्षातून फर्स्ट टाइम मी सहा वाजता उठली आहे. का तर जायचं आहे खंडोबाला अभिषेक घालायला. तर सासूबाईंनी उठवले, त्यांना रात्रीच सांगितलं होतं मला उठवा. ते मला म्हटले बॉडीला सांगून ठे ठेव की लवकर उठ, तरी पण मी काही उठले नाही, त्यांनी मला उठवले. आता पाणी घेते आंघोळीला आणि जाते आवरते. हे बघा चूल आणि हे पाण्याचं, आईंनी पाणी काढून दिले, मी याच्यात पाणी ओतले तरी तापलेले पाणी. जाळ एक नंबर चाललाय.
लय थंडी इथे. खूप थंडी इकडे खूप. आणि आमच्या बिल्डिंगच्या बाजूला तळं आहे, इथेच बाजूला तळं आहे रेल्वे ट्रॅक सोडून. एवढी थंडी आहे इकडे. लाईट गेली आ गेली.
ती ना आता मैत्रीण गेली ती.
होय. हा हा हा.
चलाच म्हणून बसली होती.
मग जायचं ना राम मंदिरला.
वीस दिवस होत
मग काय होते, सेवा झाली असती.
तिथं. हा, काय गरज नाही, जाऊ.
<laughs>
चला, म्हणजे जवळजवळ तीस चाळीस जणी गेलो होतो. इथं घर आहे तिचं, हे बंगला.
होय. हा हा हा.
लयच कमी आहे.
हाय का म्हणा बाबा चालू.
हे हवा चालू आहे ना? हवा हवा मारतो का?
काय
पुढच्या जागात मारायचे फक्त.
मारतोय?
आता तिथं
बसल का इथनं?
नाही बसणार.
मारतोय ना?
हा
मार बाबा म्हणाव, नाहीतर काय. तिकडनं यायला सांगितलं काय?
हा
आता त्याला पाईप इकडे घेऊन यायला काय झालं तर?
बाई त्याला थंडी नाही लागायची का? शेकत बसलाय तो. <laughs>
मग मी आता कशी काढतो?
काढतो काढतो. इकडच्या चाकात मारायचे, पलीकडच्या.
पलीकडच्या चाकात रे. चेक कर की मग सगळ्याच्या.
देवा, सगळ्यालाच मारा आता. गाईज आमच्या गाडीची हवा गेली असं वाटतंय आम्हाला. टायर पंक्चर म्हणून आम्हाला नोटिफिकेशन येते गाडीत. सकाळ सकाळ निघलोय आणि त्याच्यात आम्ही दहा पंधरा दुकानं बघितली, सगळे बंद. आता एका ठिकाणी थांबलोय, तिथे मुलगा होता, तो पण खूप नाटकं करतोय. नीट गाडी बघून नाही ठेवता येत का रात्री? अच्छा तोडलंय का?
हा.
कोणीतरी उभी राहिलेली गाडीला हे केलेलं आहे. आता तुमच्या इकडचे माणसं कसे आहेत असे हो?
लय कुटाणे करते.
जळके पुळके आहेत ना? आईच्या सगळ्या लेकरांकडे गाडी आहेत, फोर व्हीलर आहे म्हणून आहे ना?
हम्म. ते मम्मीला दाखव की आता.
काय मम्मीला ना?
मम्मीला इकडून दाखव.
हे बघा आई.
कशाला तिथं लावावी गाडी? आपले जळके लोक असतात आपलं.
हा ना, कॅमेरा समोरच लावायला पाहिजे होती.
मग म्हणून त्या अनेक गाडी इकडे नाही लावतात, जसं सुद्धा गाडी इकडे आडवी लावतो आम्ही.
हा ना, हो ना.
बघा गाईज, कुचके माणसं आहेत कसे तोडलंय.
चला झालं.
झाली ए तिथं धोतर भेटत असेल ना रे घालायला?
नाही नाही.
भेटत असेल ना धोतर, कसलं भारी दिसल. काय यार. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. मंडळी, आम्ही पोहोचलोय मंदिरात आणि आम्हाला लेट झाले. आता पॅन्ट पण काढायची.
बेल्ट.
ओ
चला डायरेक्ट मध्ये. हा, चला दर्शना
तर गाईज, खूप प्रॉब्लेम्स येतात या आदित्यच्या लाईफमध्ये, कायम काही ना काही होत असतं. तर आम्ही अभिषेक करत होतो खंडोबाचा, तर अभिषेकसाठी लेट झालेलं. सो पटकन आदित्य आतमध्ये गेलाय आणि आतमध्ये साईडला अभिषेक चालू आहे.
हळद कुंकू लावा.
हा.
हे काय इथं या बाई, त्यांची साईड बरी पडली.
उगाच गोंधळ करू नका, उगाच गावातले ओरडते ते लोक एकतर.
हो हो.
त्या हळद त्या टोपीत लावलं.
ते एवढं भरून काढा मस्त पाणी आता रोज काढलं तुम्ही ते घेतात नाही.
ही हळद कुंकू तुम्ही इकडे टाका आणि तुम्ही नेसवा.
टाका असं.
हा,
कदम, तुमचं काय राहिलं? हार आहेत का? हार द्या फक्त मला. ओटी भरली आहे आपली. हा, साडी पण नेसवलंय. तुम्ही आता काय करा, आरती झाल्यावर दर्शनाला या डायरेक्ट.
कशी द्या,
फळं राहू द्या नंतर ना. ते आणलं होतं का? बरं ती राहू द्या.
पाया पडा.
एक दोनच मिनिट, ह्यांनी बाहेर आले का तुम्हाला घेतो मध्ये.
हा, इकडं पाया पडा आणि बाहेरचा बाई हे असंच घ्या हातात. ती नारळ याच्यात ठेवा काढून.
चला चला चला.
नाही भेटत रे परत, टाइम भेटत नाही.
गाईज, आम्ही आलोय आता अभिषेक करून बाहेर आणि आता प्रदक्षिणा घालतोय मंदिराला. तर इथलं वैशिष्ट्य असं आहे की मै आपल्या मंदिराच्या साईडने स्कूल आहे.
देवासाठी निवद हे शिजवते ह्या चूल. ही चूल आहे देवाची.
हो का? ओ, देवाची चूल.
हम्म. इकडं बघतो,
छान. काय करताय?
दिसतंय का?
हा, देवाची चूल बघा,
हम्म.
सगळी पिवळी झाली काय?
हा, नाकावरती लागले. मंदिर दाखवले का पूर्ण?
नाही, काहीच नाही दाखवलं. बोलून दाखवा. पॅन्ट
चल, मंदिराचे शिखर बघ. हा, <clears throat> शाळा चालू आहे का रे इथली? होय. हम्म. पळू पळू नको, पाया बिया पड.
पडलं की
हा का? बरं आहे का तुमच्या इकडं असं मंदिराच्या बाजूने शाळेचे वर्ग? हा
मी तेच सांगत होते.
हा, तिथं पाया पडत. मग मंदिराचा व्ह्यू असं पूर्ण येणार नाही आता त्याला.
जाऊ दे, नंतर दाखवू ना.
हा, नंतर दाखवूया. चल,
आणखी माझ्या हातात मी काढते, दोघं बी फिरा की.
नको नको, राहू दे, काढतो मी, काढतो. चल चल चल, तू पण चल, चल तिच्यासोबत चल.
या.
चलो. <coughs> इकडून इकडून बाहेर ना नंदीला हे करायचं आणि मग फिरून जायचं.
नंदीला
चल. इकडून मंदिर दिसतं पूर्ण. गर्दी नसली की इथून मूर्ती दिसती.
हा ना,
हा, माहिती आहे का?
आपण भंडारा उधळताना व्हिडिओ काढू.
आता भंडारा घ्यावा लागेल तेवढ्यासाठी तुला. <laughs> यात्रेच्या वेळेस, आता नाही. चलो, ठेवलंय भरून त्यांनी. हम्म.
हो, भरपूर आहे.
खायचं.
खायचं का?
हम्म. हा खावा तोंडात.
हा.
ते घरी घेऊन जावा. याच्यात दुसरा भंडारा मिक्स करायचा. याच्यात ओरिजिनल हळद घ्यायची, मिक्स करायचं. आपल्याला रोज काही नेणं होत नाही तिथून. याच्यात एक डबी करायची प्लॅस्टिक, ते वाळवा जरा, वाळवून एक डबीत ठेवायचं आणि दर रविवारी जरा नेसायचं तोंडात. बरं काय, हे महत्वाचं आहे. कॅरीबॅगमध्ये घाला त्याच. नारळ आता हे राहिले की
होती ना, ह्याच्यात घालू दे.
आम्हाला कॅरीबॅग दुसरी देतो.
हं.
हे नारळ
होते.
तिथे न्यायचं जिथं.
मंडे मंडळी, आम्ही आलोय अंदूरच्या खंडोबाला. आमचा खंडोबा आहे. तर इथे आम्ही करतोय अभिषेक.
अभिषेक
तर अभिषेक झालाय आमचा आणि मस्त फोटो वगैरे काढून झाले, ते दर्शन झालंय, ओटी भरली आहे देवाची.
झाले.
आणि आता
देव दोन ठिकाणी असतो इथं, एक आ, नळदुर्गला नळदुर्गला आणि अंदूरमध्ये.
मोठ्याने बोला ना.
तर या पुढच्या महिन्यात यात्रा जानेवारीमध्ये, तर त्यावेळेस देव जाणार तिथं नळदुर्गला एक महिना.
हा, नळदुर्गला देव जातो आणि तिकडे तर मंदिर एक नंबर आहे, खूप मस्त आणि खूप मोठी यात्रा असते.
खूप मोठी यात्रा असते.
ते यात्रेला येणार आहे आम्ही, कारण मला तिकडे जायचं आहे तिकडच्या मंदिरात दर्शन घ्यायला.
हम्म. येस.
तर आता झालं इथे भंडारा वगैरे काही उधळला नाही, फक्त अभिषेक केलाय आणि दर्शन वगैरे घेऊन निघालोय.
हम्म.
तर येऊच पुढच्या महिन्यात, मग तिकडे जाऊन मग तुम्हाला दाखवेल तिकडचं मंदिर खूप छान आहे नळदुर्गचं आणि हे आहे अंदूरचं.
अंदूर.
तुम्हाला दाखवलं, शाळेची मुलं पण आहेत तिथे.
आम्ही इथले वंशज.
हा, आदित्य आणि आम्ही, म्हणजे मी पण आता इथले वंशज, <laughs> मी पुण्याची आहे.
हा. तू नाही, तू नाही. हा.
<laughs> तर जातो आता घरी चाललोय.
चल.
मंदिर बघा, असं मंदिर आहे. सो मंडळी, फायनली आम्ही पोचलोय घरी. इतका काय बोलता नाही आलं मला व्लॉगमध्ये, पण खूप छान वाटलं. एक वर्षानंतर ना आम्ही, एक वर्ष दीड वर्षानंतर ना आम्ही गेलो होतो खंडोबाच्या दर्शनाला आणि खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते म्हणून पण जाणं होत नव्हतं आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन फक्त खंडोबाच होता आणि ते प्रॉब्लेम सॉल्व पण झाले. ते प्रॉब्लेम असा होता की आदित्यच्या जॉबचं होतं. लास्ट टाईम पण यात्रेला यायचं म्हटलं तेव्हा त्याचा जॉब जाणार होता, पी आय पी वगैरे होतं त्याचं. तर देवाला म्हटलं देवा सगळं ठीक होऊ दे, येऊन जाईल. तर आता फायनली आलो आम्ही जाऊन आणि अभिषेक पण केला, कारण खूप सारे प्रॉब्लेम्स होते. ते गाडीचे प्रॉब्लेम झाले, वर्षात दोन वेळा गाडीला शोरूमला न्यावं लागलं. एकदा ॲक्सिडेंट झालेला तिचा, एकदा ऑइल टँक ब्रेक झालं होतं. तर असं सगळं घडत होतं. म्हटलं चला जाऊन अभिषेक करूनच येऊ. तर आलोय आम्ही अभिषेक करून, मस्त छान प्रसन्न वाटतंय. तर अक्कलकोटला पण जाणार होतो आम्ही, पण जरा मला असं वाटत होतं की नको काहीतरी प्रॉब्लेम होईल म्हणून नाही गेली. आता बघू, आज दुपारनंतर जाईल, नाहीतर मग दोन एक महिन्यानंतर येणार आहे परत, तेव्हा जाऊन येईल स्वामी समर्थला अक्कलकोटला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.